नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये भूकंप होणार असल्याचे संकेत गेल्या काही दिवसांपासून मिळत आहेत. नेमकं फलटणचा राजे गटाच्या माध्यमातून हा भूकंप होणार का याबाबतच्या चर्चाही आता गावागावात रंगत आहेत. यामध्ये आज फलटण नगर परिषदेचे माजी विरोधी पक्ष नेते अशोकराव जाधव यांच्या टेटसने याला चांगलीच पुष्टी दिली आहे. थेट अशोकराव जाधव यांनी माजी खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांची माफी मागून आपण भाजप व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटातून बाहेर पडत आहे आणि कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश करणार नसल्याचं टेटसद्वारे सांगण्यात आलं आहे. याचाच अर्थ फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये जोरदार भूकंप होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत आणि त्याचाच पहिला धक्का हा माजी विरोधी पक्ष नेते अशोकराव जाधव यांच्या टेटसच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. फलटणच्या राजकारणामध्ये गेल्या वर्षभरापासून विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर राजे गटाच्या भूमिकेकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले होते. नेमकं राजे गटा काय भूमिका घेतात हे अनेकांना याबाबत उत्सुकता लागून राहिलेली आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर व सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी कालच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची बारामती येथे भेट घेतल्याचंही सूत्रांकडून माहिती मिळत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी आता अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. आगामी महिनाभरानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होणार असल्याचं सांगण्यात येत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती फलटणमध्ये राजे गटाची भूमिका काय असणार याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर सातारा जिल्हा परिषदेसाठी प्रामुख्याने सातारा जिल्ह्यातील दोन प्रबळ पक्ष असलेले अर्थातच भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यामध्येच कडवा संघर्ष होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवरती आता फलटणचा राजे गट नेमकी काय भूमिका घेणार याबाबत तालुक्यातील गावागावांमध्ये चर्चा रंगू लागली आहे. राजे गट भारतीय जनता पक्षामध्ये जाणार का की राष्ट्रवादी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर पुन्हा पॅचअप करून घेणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. आणि यानंतरच खऱ्या अर्थाने आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगर परिषद यांच्या मोर्चेबांधणीला गती येणार आहे, याची मोर्चेबांधणी ठरणार आहे. यामुळे सध्या तरी जे गेल्या 15 दिवसापासून, अगदी महिन्याभरापासून फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये भूकंप होण्याचे संकेत मिळत आहेत. यामुळे आता महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका काय राहते, त्याचबरोबर राजे गटाची भूमिका काय राहणार आणि त्याचबरोबर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची भूमिका, यांच्या राजे गटाच्या आगामी राजकीय प्रवेशाबद्दलची भूमिका काय राहणार, याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिले आहे. तुम्हाला काय वाटतं, फलटणचा राजे गट हा कोणत्या पक्षामध्ये जाऊ शकतो? तुम्हाला काय वाटतं, जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.